मामांना हा मी प्रोडक्ट न्यूट्रीस्टारच्या माध्यमातून ANTIOX IB दिलेला आहे, तर त्यांना जो काय रिझल्ट आला आहे ते त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. मामांचं नाव आणि त्यांनाच विचारूया. मामा, तुमचं नाव काय?
देवबा.
संपूर्ण नाव काय?
देवबा भाऊ पाचाकटे.
देवबा भाऊ पाचाकटे. बरं, तुम्हाला काय त्रास होता?
8 वर्षे झाली. छातीत कळा होत्या, पायात मुंग्या होत्या, पाय सुसूज होत. मग ते जरा हे औषध घेतल्यानंतर जरासा फरक पडलाय मला.
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे हे ANTIOX IB घेतल्यापासून तुम्हाला फरक पडलेला आहे.
हा.
बरं, याच्या अगोदर तुम्ही कोणकोणत्या दवाखान्यात गेलाय तरी?
मग कोल्हापूरला गेलो, फॅक्टरीवर गेलो, सांगोला गेलो.
बाकीच्या बऱ्याच ठिकाणी तुम्ही दाखवलंय.
बऱ्याच ठिकाणी औषधं खाल्ली.
बरं, हे खाल्ल्यानंतर तुम्हाला 100% बदल झालाय?
बदल झालाय.
बरं बरं बरं. हा प्रोडक्ट घेतल्यानंतर आता मला वाटते 15 दिवस झाले.
होय, 15 दिवस झाले.
बरोबर. तुम्हाला हा दिल्यानंतर कितव्या दिवसात गुण यायला चालू झाला?
तरी तिसऱ्या चौथ्या दिवसात, पाचव्या दिवसात मोर गुण आलाच म्हणायला.
ठीक आहे, म्हणजे पोट साफ व्हायला लागलेलं आहे.
पोट साफ व्हायला लागलं, पोट फुगायचं ते बंद झालं.
बरं बरं. तुमचं म्हणजे
अन्न पचन व्हायला लागलं.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे आता सगळे प्रॉब्लेम थोडे थोडे कमी व्हायला ठीक आहे, ठीक आहे.
कमी झालाय.